निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. पुण्यात झिकाबाधित असलेल्या दोन ज्येष्ठ नागरिकांचा मृत्यू झालाय. त्यांना झिकाबरोबरच इतरही व्याधी होत्या. त्यांना हृदयाचा आजार आणि यकृताचा आजार होता. त्यामुळे त्यांचा मृत्यू झिकामुळे झाला की इतर गुंतागुंतीमुळे झाला याचा तपासणी आरोग्य विभागाकडून करण्यात येणार आहे. याबाबत महानगरपालिकेच्या आरोग्य विभागानं राष्ट्रीय विषाणू विज्ञान या संस्थेला पत्र लिहिलेलं आहे. रविवारी झिकाचे आणखी 8 रुग्ण आढळलेत. एकूण रुग्णांची संख्या 45 वर पोहोचले. मृत्यू झालेले पेशंट वय 71 पेक्षा जास्त होते. त्यापैकी एक सह्याद्री हॉस्पिटल आणि दुसरा रुग्ण हा जोशी हॉस्पिटलमध्ये दाखल होते. त्यांचा 14 जुलै रोजी मृत्यू झाला होता. जोशी रुग्णालयातील रुग्ण वारजे येथील असून 14 जुलै रोजी उच्च रक्तदाबासह आरोग्यासंबंधीच्या आजारांमुळे त्यांना मृत घोषित करण्यात आले होते. तर 19 जुलै रोजी त्यांच्या नमुन्यांमध्ये झिका संसर्गाचं निदान झालं होतं. दुसरा रुग्ण खराडी येथील असून त्याला सह्याद्रीमध्ये दाखल करण्यात आलं होतं. सेप्टिक शॉकमुळे मल्टिपल ऑर्गन फेल्युअर आणि सिस्टेमिक इन्फ्लॅमेटरी सिंड्रोमही होता. त्याला 21 जुलै रोजी मृत घोषित करण्यात आले. 23 जुलै रोजी त्याला झिकाचं निदान झालं. शहरात आणखी 8 रुग्णांचा अहवाल झिकासाठी पॉझिटिव्ह आला असून त्यामध्ये 10 वर्षाच्या बालकाचाही समावेश आहे. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.